राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि सोळा जानेवारीला निकालही जाहीर झाला. भारतीय जनता पार्टीने सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येत एकशे एकोणीस जागा जिंकल्या, ज्यात इतर पक्षांच्या तुलनेत मोठी आघाडी मिळवली. एकूण एकशे पासष्ट जागांपैकी भाजपाने निर्णायक विजय मिळवला, तर राष्ट्रवादी काँग्रेसने सत्तावीस, काँग्रेसने पंधरा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने तीन आणि शिवसेना ठाकरे गटाने एक जागा जिंकली. हे निकाल पाहता पुण्यात भाजपाची सत्ता येणार हे निश्चित दिसतंय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीतही भाजपाने एकोणनव्वद आणि शिंदे गटाने एकोणतीस जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवले. तब्बल अडीच दशकांपासून मुंबईवर असलेल्या ठाकरे कुटुंबाच्या सत्तेचा गड अखेर कोसळला आणि आता महायुतीचा महापौर मुंबईच्या ऐतिहासिक खुर्चीवर विराजमान होणार हे निश्चित झाले. आता सगळ्यांनाच एकच उत्सुकता लागली आहे, ती म्हणजे महापौर पद कुणाला मिळणार आणि हा नवा महापौर नेमका कधी आणि कसा निवडला जाणार असे प्रश्न तुम्हालाही पडले असतील. त्यामुळे आजच्या या व्हिडिओत हे सगळं समजून घेऊयात. पण त्याआधी एक आठवण म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. महापौर हा केवळ एका शहराचा प्रमुख नसून तो या शहराचा प्रथम नागरिक असतो. आणि हा महापौर कसा निवडला जातो, तर महानगरपालिकेचा महापौर हा थेट जनतेतून निवडला जात नाही. ही निवडणूक अप्रत्यक्ष असते. म्हणजे जे एकशे पासष्ट नगरसेवक निवडून येतात ते एकत्र येऊन महापौरची निवड करतात. ही प्रक्रिया महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट अंतर्गत होते. प्रथम नगर विकास विभाग एक लॉटरी काढतो. ही लॉटरी महापौर पदासाठी आरक्षण ठरवतं, म्हणजे ते पद महिलांसाठी, पुरुषांसाठी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग किंवा सर्वसाधारणांसाठी आरक्षित असू शकतं. हे आरक्षण रोटेशन पद्धतीने बदलतं, जेणेकरून प्रत्येक वर्गाला संधी मिळेल. आता ही आरक्षण सोडत बावीस तारखेला जाहीर होणार आहे. जानेवारीला सकाळी अकरा वाजता सर्व महापालिकांसाठी महापौर पदाची आरक्षण सोडत काढली जाणार आहे. त्यामुळे कोणत्या प्रवर्गाचा महापौर कोणत्या नगरपालिकेमध्ये बसणार हे बावीस जानेवारीला निश्चित होईल. आता या महापौरांची कामं काय असतात, तर महापौर हा शहराचा प्रथम नागरिक म्हणून ओळखला जातो. त्याची भूमिका मुख्यतः औपचारिक आणि प्रतिनिधित्वात्मक असते. तो महानगरपालिकेच्या सभांचं अध्यक्षपद भूषवतो, म्हणजे नगरसेवकांच्या बैठका तो चालवतो, चर्चा नियंत्रित करतो आणि निर्णय प्रमाणित करतो. उदाहरणार्थ, शहराच्या बजेटवर चर्चा करताना महापौर सुनिश्चित करतो की सगळे नियम पाळले जात आहेत. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे शहराचं प्रतिनिधित्व. जेव्हा एखादा परदेशी पाहुणा किंवा राष्ट्रपती, पंतप्रधान शहरात येतात तेव्हा महापौर त्यांचं स्वागत करतो. तो शहराच्या नावाने अभिनंदन करतो आणि भाषण देतो. तसंच महापौर शहराच्या विकासासाठी धोरणे सुचवू शकतो, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी महानगरपालिका आयुक्त करतो. आयुक्त हे I S अधिकारी असतात आणि ते राज्य सरकारकडून नेमले जातात. म्हणजे महापौराकडे कार्यकारी अधिकार कमी असतात, ते मुख्यतः धोरणात्मक आणि सल्लागार भूमिकेत असतात. तर महापौरची मुख्य जबाबदारी काय असते? तर शहराच्या हिताचं रक्षण करणं. तो नगरसेवकांच्या चर्चेत निष्पक्ष राहतो, शहराच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. उदाहरणार्थ पुण्यात पाणी पुरवठा, रस्ते, कचरा व्यवस्थापन यावर तो चर्चा घडवतो. तो विविध समित्यांचा प्रमुख असतो, जसं की स्थायी समिती किंवा वॉर्ड समित्या. महापौरांचा कार्यकाळ अडीच वर्षांचा असतो. केवळ मानद पद असलं तरी मुंबईसारख्या जागतिक दर्जाचं शहराचं प्रतिनिधित्व करत असल्याने या पदाला प्रचंड राजकीय आणि सामाजिक प्रतिष्ठा आहे. आता या महानगरपालिकेच्या महापौराला मासिक मानधन किती असतं? तर सुमारे वीस हजार ते चाळीस हजार रुपये असतं, ज्यात भत्ते समाविष्ट असतात. हे दोन हजार सतराच्या वाढीनुसार आहे, ज्यात एक लाख महानगरपालिकेसाठी वीस हजार रुपये करण्यात आलं होतं. याशिवाय कार, घर आणि इतर सुविधा देखील मिळतात. हे मानधन नगरसेवकांपेक्षा जास्त असतं. महापौरांना शहरात फेरफटका मारण्यासाठी महागडी गाडी आणि आधुनिक वाहनं दिली जातात. या वाहनांसोबतच चालक, इंधन तसंच पोलीस सुरक्षा देखील प्रशासन पुरवतं. फक्त वाहन आणि निवासच नाही, तर महापौरांच्या कार्यालयीन कामकाजासाठीही विशेष कर्मचारी वर्ग तैनात केला जातो. यामध्ये खाजगी सचिव, जनसंपर्क अधिकारी, लेखनिक तसंच इतर सहाय्यक कर्मचारी समाविष्ट असतात. कार्यालयीन दूरध्वनी, इंटरनेट आणि इतर प्रशासनिक खर्चही महापालिकेकडूनच भरले जातात. तेव्हा आता कोण होणार पुणे मुंबईचा महापौर? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.